Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यात व शहरात सध्या गिरणा नदी पात्रातील अवैध वाळू वाहतूक हा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. याबाबत सतत कारवाई करून सुद्धा वाळू माफिया हे गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन सुरूच ठेवत आहेत. या प्रकरणी आज चाळीसगाव डीवायएसपी पथकाने मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव विभागीय पोलीस अधिकारी राजेश चंदेल यांच्या पथकातील police head constable Sambhaji Patil, police head constable Ravindra Patil, police head constable Dnyaneshwar Badgujar, police head constable Prakash Mahajan यांनी आज सकाळी सहा वाजता नालबंदी ते पळासखेडा गावादरम्यान तीन दहा टायरी वाळू भरलेले डंपर पकडले. हे डंपर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. या अवैध वाळूचे तीनही डंपर पोलिसांनी महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. भडगाव तालुक्यात व भडगाव शहरात गिरणा नदी पात्रातून दररोज पन्नास ते साठ डंपर व शेकडो ट्रॅक्टर हे अवैध वाळू वाहतूक करतात. यावर गेल्या दोन महिन्यापासून भडगाव महसूल विभागाने त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचललेला आहे व तो बडगा कायम सुरू राहणार. यातच आज सकाळी चाळीसगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश चंदेल यांच्या पथकाने नालबंदी ते पळासखेडा गावाच्या दरम्यान या तीनही डंपरवर कारवाई केली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.